भागात आमची डाळ शिजत नाही तिथे प्रस्थापितांना प्रवेश देतो, त्यात वाईट काय, असं वक्तव्य केलंय गिरीश महाजनांनी. निष्ठावंत त्या ठिकाणी निवडून येणार नसतील तर त्यांना उमेदवारी का द्यायची असा सवाल महाजनांनी केला. भाजपमध्ये सुरू असलेल्या पक्षप्रवेशाबाबत गिरीश महाजन यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. निष्ठावंत निवडून येणार नसतील तर त्यांना तिकीट का द्यायचं? जिथे निष्ठावंत निवडून येऊ शकत नाहीत तिथे प्रस्थापितांना प्रवेश देतो असं गिरीश महाजनांनी म्हटलंय. त्यामुळे मग निष्ठावंतांच्या निष्ठेची किंमत ही केवळ निवडून येण्याच्या क्षमतेपुरती आहे का, अशी चर्चा आता कार्यकर्त्यांमध्ये स्वाभाविकपणे सुरू झाली असावी.
असे काही चार पाच मतदारसंघ आहे की त्या ठिकाणी आमची डाळ अजिबात शिजत नाही असं म्हटलं तरी चालेल. आणि म्हणून त्यांची इच्छा होती की आम्ही भाजपात यावं, मुख्य प्रवाहात यावं, आम्ही या पक्षामध्ये जाऊन काय आता उबाठामध्ये जाऊन काय करणार आहे. उबाठातले पदाधिकारी आले, त्या ठिकाणी <clears throat> Rashtrawadi Congress Sharad Pawar साहेबांच्या पदाधिकारी आले, काँग्रेसचे आले, सगळ्या पक्षाचे लोक आमच्यामध्ये आले. ते महापौर आले दोन दोन तीन वेळा, स्टँडिंग कमिटीला चेअरमन राहिलेले आहेत आणि परंपरागत त्यांच्याकडे तिथली वोट बँक आहे. आता मग त्यांना घेतलं त्यात वाईट काय? आणि ते घेऊन जर आम्ही नाही, पण निष्ठावंत कधी त्या ठिकाणी निवडून येत नाही, तर फक्त उभं करा आणि पडा असं निष्ठावंतांना निष्ठावंतांना आम्ही एवढा त्रास का द्यावा त्या ठिकाणी?